नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या झगमगाटामध्ये जो रेड लाईट एरिया आहे त्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे सध्या या क्षणाला महाराष्ट्र पाहतोय. मनसेच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 5 नगरसेवकांनी चक्क एकनाथ Shinde यांच्या सोबत सत्तेचा संघ करण्याचा विडा उचलला, त्यांनी तसं ठरवलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत Shinde, एकनाथ Shinde यांचे सुपुत्र आणि शिवसेनेचे शहनशाह कल्याण डोंबिवली त्या भागामधले ते खासदारच आहेत मुळात. त्यांना मात द्यायची होती. कुणाला मात द्यायची होती? त्यांना रवींद्र चव्हाण, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, डोंबिवलीचे 4-5 वेळाला निवडून आलेले लोकप्रिय आमदार आहेत, त्यांच्यावर मात करायची. आणि मग हे काय आहे, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, एकनाथ Shinde असतील, devendrafadnavis असतील, ते युतीचं वगैरे ते काय बोलतील ते बोलतील, परंतु खरं काय कारण आहे, ज्या rajthackeray यांनी ठाण्याच्या सभेमध्ये तोफ डागली होती की बघा आमच्या उमेदवारांना कसा खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातोय, एका घरामध्ये 15 कोटी रुपये दिले, ऑफर केली होती 3 उमेदवारांना आमच्या, पण त्यांनी घेतले नाहीत. आणि मग आता निवडून आल्यानंतर मात्र विकासासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे 5 नगरसेवक आता Shinde गटाबरोबर सत्तेमध्ये बसणार आहेत, हे बघतोय. मग आता रवींद्र चव्हाण घ्या, rajthackeray घ्या, eknathshinde घ्या, devendrafadnavis घ्या, uddhavthackray घ्या, कुणी घ्या, लोकांना ज्या पद्धतीने बोललं जातं, महामूर्ख बनवलं जातं आणि अशा पद्धतीचं कुरघोडीचं राजकारण म्हणजे हमाम में सब नंगे, मग कमरेचं सोडून आम्ही काहीही करू शकतो विकासाच्या नावाखाली, तत्वज्ञानाला आम्ही गुंडाळून ठेवलेलं आहे. आता लुंगी गुंडाळून ज्याप्रमाणे दाक्षिणात्य मतदारांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न रवींद्र चव्हाण यांनी मुंबईमध्ये केला, त्याप्रमाणे त्यांनी अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या 11 नगरसेवकांना पावन करून घेतलं भारतीय जनता पार्टीचा भगवा गमछा त्यांच्या गळ्यामध्ये टाकून, आणि मग त्याच्यावर मात केली पुन्हा श्रीकांत Shinde यांनी. त्यांनी राष्ट्रवादीचे बाकीचे 4 नगरसेवक फोडले आणि स्वतःचं बहुमत त्या अंबर नगर परिषदेमध्ये सिद्ध केलं. ह्या लागोपाठच्या 2 घटना आहेत बघा. आता हे का केलं जात आहे, त्याचं कारण सरळ आहे की मुंबईमध्ये महापौर आम्हाला द्यावा, जन्मशताब्दी वर्ष shivsena प्रमुखांचं. असं करून eknathshinde यांनी हार्ड बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न केला, ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यामुळं 20 जागा mumbai च्या कमी आलेल्या आहेत अशी तक्रार घेऊन अभिजित साटम mumbai चे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे व इतर नेते तिकडे पोहोचले. दुसरीकडून राहुल शेवाळे, eknathshinde हे देखील पोहोचले आणि तू तू मयमय झाला. nashikचा तुकडा एखादा देतोय सत्तेमध्ये, एवढ्यावर शांत राहा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच मनात राग ठेवून eknathshinde यांच्या सुपुत्राने आज महाराष्ट्राला दाखवलंय की बघा आम्ही कशा पद्धतीचं कुरघोडीचं मोठं राजकारण करू शकतो. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करून आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करतोय. सर्वसामान्य माणूस <clears throat> जो विचारांना भुलतो, तत्व नाही, हिंदुत्ववादी, आम्ही काय धर्मनिरपेक्षता, आम्ही काय हे, आम्ही काय ते, आम्ही काय महाराष्ट्रवादी, मराठी अस्मिता वगैरे काय काय जी आपण चर्चा ऐकलेली आहे. आणि राजकारण म्हणजे हा शक्य शक्यतांचा खेळ. राजकारणामध्ये कुणी मित्र नसतो, कुणी शत्रू नसतो, ऐन वेळेला काही होऊ शकतं. आणि याच्यावर आपण आक्षेप घेतला की त्यांनी म्हणायचं की तुम्ही महामूर्खात, तुम्हाला राजकारणातलं काही कळत नाही वगैरे वगैरे ते सगळं आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच आपण रेड लाईट एरिया असा शब्द वापरला. म्हणजे कमरेचं सोडून कशा प्रकारे वागायचं असतं, कोट्यावधींचे सगळे व्यवहार कसे उघडपणे करायचे असतात, मत खरेदी कशी करायची असते, EVM ला काय पाडू मशीन कसं जोडायचं असतं, दुबार पेरणी कसं करायचं असतं, मार्करनी बोटावर शाई लावायची की ताबडतोब ती ॲसिटॉननी पुसली गेली पाहिजे वगैरे वगैरे ते सगळं पाहिलेलं आहे. आता काय विकास करायचा आहे, हिंदुत्व सांगायचं आहे, धर्मनिरपेक्षता सांगायची, आणि मग अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिका ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबड्या आहेत. मग कल्याण डोंबिवली जी महानगरपालिका आहे तिथं 122 नगरसेवक आहेत, त्याच्यामध्ये बहुमत जर पाहिजे तर 62 लोकांचं पाहिजे. आणि तिथं ज्या वेळेला युती होत नव्हती त्यावेळेला amitshah यांनी रवींद्र चव्हाण यांना फोन करून सांगितलं की वो रो रहे कल्याण डोंबिवली में युती करो. म्हणजे mumbai ठाण्याला केली, आता कल्याणला देखील अजून एकदा त्यांना चान्स देऊन टाका. ती केली नाही त्यांनी, इच्छा नव्हती रवींद्र चव्हाण यांची.
आणि ती युती केली. मग आता ती युती केल्यानंतर काय झालं, 50 आले भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, 53 आले एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे नगरसेवक. आणि मग तसं तर प्रचंड बहुमत मिळालेलं 122 मध्ये, आता 103 म्हणजे काही कमी बहुमत नाही, तरी पण सत्ता कोणाची, महापौर कोणाचा, हे महत्वाचं आहे. एक दोन तुमचे जास्त आले म्हणून लगेच आम्ही रवींद्र चव्हाण मोठं उदार अंतरकरण करतील आणि हे घ्या महापौरपद, असं नाही होणार. आणि मग ते झटका दिलाच पाहिजे. तुम्ही मुंबईला ज्या पद्धतीने आम्हाला 4 पावलं मागं जायला लावलेलं आहे, आता आम्ही तुमचं पुन्हा एकदा नाक दाबतो. तिकडं हॉटेल politics केलं आम्ही मुंबईमध्ये, आम्ही इकडे ना पॉलिटिकल कसं असतं ऑपरेशन ते आम्ही तुम्हाला करून दाखवतो, ते आम्ही करतोय. आणि ते तसं केलं. मग आता कोकण आयुक्तांकडे गेले एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सगळे नगरसेवक शिलेदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, आणि सांगितलं की आमचा हा गट आहे 53 लोकांचा. पण बरोबर त्यांनी काय केलं, खासदार नरेश म्हस्के वगैरे हे सगळे पण ते तिथं होतेच, मनसेचे राजू पाटील वगैरे ते तिथं होते. त्यांनी लगे 5 जणांची गटस्थापना केली आणि दोघांचं मिळून तिथं ते पत्र सादर केलं, बहुमत आमचं आहे, विषय संपला. पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे 4 नगरसेवक not reachable आहेत ते म्हणजे आमचेच आहेत हे समजा. आणि एवढं केल्यानंतर, एवढा बिनपैशाचा तमाशा केल्यानंतर, पडदा उघडल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे प्रसार माध्यमांना व्यवस्थितपणे बाईट देतात आणि सांगतात की होय, 5 जे आहेत मनसेचे ते आमच्याकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे काही 4 नगरसेवक not reachable आहेत ते तुम्ही त्यांना विचारा. आणि भारतीय जनता पार्टी आणि आम्ही मिळून निवडणूक लढवलेली असल्यामुळं आमची कल्याण डोंबिवलीवर सत्ता जी येणार आहे ही महायुतीचीच येणार आहे असं पुन्हा वर करून सांगतात. मग प्रवीण दरेकर, उपाध्ये वगैरे हे सगळे, ते म्हात्रे वगैरे ते सगळे भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्या लक्षात आलं की हे आपल्यात आहे ना, हे आपल्यावर बुमरँग झालेलं आहे. एक श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांचा गेम केलेला आहे व्यवस्थितपणे, पण उत्तर तर तसं तर काही म्हणता येणार नाही. मग सांगायचं महायुती आमचे वरिष्ठ नेते एकत्र बसतील, ते ठरवतील वगैरे वगैरे वगैरे, ते सगळं असं पाणी लावण्याचा प्रयत्न केला. मग ज्या वेळेला संदीप देशपांडे यांना असं विचारलं की तुम्ही तुमचे नेते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष rajthackeray यांनी ठाण्याच्या सभेमध्ये काय वक्तव्य केलं होतं, कशा प्रकारे त्यांनी केलं होतं, मग आता काय तुमचं नाही म्हणे ते राजू पाटील आणि rajthackeray यांच्यामध्ये काय बोलणं झालेलं आहे ते काही मला माहिती नाही आणि त्यांचं काहीतरी योग्य कारण ठरलं असेल. शेवटी कसं आहे, स्थानिक कार्यकर्त्यांना अधिकार दिले पाहिजे, विकासाचे अनेक मुद्दे येतात वगैरे वगैरे. ते संदीप देशपांडे असे वरवर वरवर वर वर वरचं पाणी लावत बसले आपले कल्याण डोंबिवली ते मुंबई प्रवासामध्ये.
हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून हा जो काही रान बाजार म्हणजे तो जो आहे राजकारणाचा तो भरलेला आहे. आपण काही करायचं नाही, आपण फक्त त्यांचे जे मतप्रदर्शन, कंठशोष भाषण ऐकायचे, तत्वज्ञान ऐकायचं आणि आयडिओलॉजीची पूर्ण काय करायची, टिंबटिंब करायची. त्याच्यामुळे चिंता करू नका. हे असं उघड डोळ्यांनी शांतपणे बघत राहा आणि गप्प बसा. धन्यवाद.